नांदेड जनता पैंथर संघटना प्रमुख आकाश चौहान हफे अधिकारी कार्यालय मार्फत गृह सचिव गृह विभाग मुंबईन दे शिवराय मी आकाश चौहान जनता पैंथर अध्यक्ष आज आम्ही सचिव माननीय कलेक्टर ग्रह सचिव साहेबाला निवेदन दिलेलं आहे की छत्रपती संभाजीनगर इथे काही युवक जे आर एस एसच्या संघटनेतर्फे नोंदणी करत होते त्याला शांतते मार्गामध्ये विरोध दर्शवत असताना त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आठ सात ते आठ अशा कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले ते ताबडतोब मागं घेण्यात यावे व आर एस एस संघटना ही संविधान विरोधी आहे देशघातक आहे या संघटनेवर कायमस्वरूपी बंदी आणावी आणि आर एस एस संघटना आणि अशा काही संघटनेच्या समोर आर एस एस जे कृत्य करत आहे ते पुन्हा घडू नये यासाठी पाबंद करण्यात यावे असे आम्ही राज्यातील गृहसचिवांना निवेदन देऊन कलेक्टर मार्फत विनंती केली आहे आणि काल एक आ, आम अहिला इथे एक मातंग बांधवाला आमानुषपणे मारहाण करण्यात आली त्या संदर्भात देखील एक निवेदन मान्य कलेक्टर साहेबाला दिलेलं आहे की जे काही मारेकरी आहेत हे सुद्धा हे सुद्धा पंधरा ते वीस मारेकरी आर एस एसचेच कार्यकर्ते आहेत आणि आर एस एसच हे यायला कारणीभूत आहे की दलितावर जे काही अन्याय होत आहेत या आर एस एस संघटनेमार्फत काही मनुवादी पिल्लावर की भुळबुल करून येथील जे काही उच्चारसरीचे हे आहेत वा आंबेडकर वादी आहेत त्याच्यावर अन्याय करीत आहेत ते कुठेतरी थांबलं पाहिजे अन्यथा आंबेडकरी जनता शांत बसणार नाही असा इशारा देखील मी या चॅनलमार्फत देत आहो यानंतर आम्ही अहिल्यानगर येथील जे काही आमचे बंधू संजय वर वर गरे यांना मारण्यात आलेलं आहे या याच्यावर ज्याने कोणी मारहाण केली आहे त्याच्यावर मोकोपा लावून त्याला हद्पार करण्यात यावी पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर हातपात करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो त्यानंतर संबंधित आरोपींना अट्रासिटी ॲक्ट सुद्धा गुन्हा दाखल करून अट्रॉसिटी ॲक्ट अनुसार गुन्हे दाखल करून जे जे ज्याच्या ज्याला गुन्ह्याला मारहाण झालेली आहे ज्याला शासनाने ताबडतोब वैद्यकीय सुविधा द्यावी व त्याची नुकसान भरपाई म्हणून काही मानधन देण्यात यावे अशी आम्ही मागणी कलेक्टर साहेबांना केलेली आहे